आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
भाऊबंदकीच्या वादातून मध्यरात्री गाडीने चिरडत कोयता आणि कुऱ्हाडीने वार, एकाचा मृत्यू, 13 जखमी तर 6 जणगंभीर. भाऊबंदकीच्या वादातून दोन गटाने एकमेकावर कोयता आणि कुऱ्हाडीने हल्ला करत एकमेकांना जखमी केले आहे. या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला तर अन्य 13 जण जखमी झाले आहेत. यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. त्यांच्यावर सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर सागर मारुती भाबड असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना सिन्नर तालुक्यातील दातली गावात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाऊबंदकीच्या वादातून शुक्रवार दिनांक 14 रोजी दोन गटात तुफान हाणामारी झाली. दोन्ही गटांनी कोयता, कुऱ्हाड अशा धारदार शस्त्रांनी एकमेकावर हल्ला केला. या हल्ल्यात सागर भाबड रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि त्याचा मृत्यू झाला. मयत सागर भाबड याला सुरुवातीला गाडीने चिरडलं, नंतर त्याच्यावर कोयता आणि कुऱ्हाडीने वार केल्याची माहिती आहे. शुक्रवारी रात्री उशिरा झालेल्या या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच सिन्नर MIDC police तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत तातडीने जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर मृत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी सिन्नर MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. हे हत्याकांड भाऊबंदकीच्या वादातून घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलीस घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.